आई मुलुंडच्या महिषासूर मर्दिनीचा.
नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहतात मुंबई आउटलुक. नुकताच गणेश उत्सव मोठ्या धामधुमीत पार पडला आणि आता नवरात्र उत्सव सुरू आहे. त्याच निमित्ताने आज आम्ही आलो आहोत मुलुंडच्या महिषासुरमर्दिनी श्री रामनगर मित्र मंडळ या मंडळाला भेट देण्यासाठी. तर आमच्यासोबत आहेत या मंडळाचे कार्यकर्ते, आयोजक आणि अध्यक्ष. आम्ही त्यांच्याशी काही खास संवाद साधणार आहोत.
वास्तविक हा नमस्कार मॅडम, माझं नाव दीपक नारकर, मी मंडळाचा खजिनदार आहे.
नमस्कार, तुमचं नाव?
अध्यक्ष आपले नाही आहेत उपस्थित इथे, परंतु आपण मुंबई आउटलुकच्या माध्यमातून आमच्यापर्यंत पोचलात त्याबद्दल आम्ही खरोखर तुमचे धन्यवाद देतो की अशी तुम्ही उपक्रम राबवताय. आणि आमच्या मंडळाविषयी जाणून घ्यायचं म्हणजे मंडळ कला, क्रीडा, सामाजिक, शैक्षणिक उपक्रमाच्या माध्यमातून मागील 40 वर्ष कार्यरत आहे आणि यामध्ये विविध कार्यक्रमांचं नियोजन वार्षिक तर असतातच, म्हणजे गुढीपाडवा झाला, शिवजयंती, जे आपले धार्मिक सण आहेत ते आहेत, त्याचबरोबर वैद्यकीय जे गोष्टी असतात, चष्मा वाटप असेल, रक्त तपासणी असेल, असे उपक्रम वर्षभर चालूच असतात. पण ही नवरात्र उत्सव या मंडळासाठी खास विशेष असते. म्हणजे या अखंड परिसरासाठी, श्रीरामनगर, केशवपाडा, आजूबाजूच्या परिसरासाठी अतिशय महत्त्वाचा एक उत्सव असतो, ज्या या मुलुंडच्या महिषासूर मर्दिनी चरणी सर्व नतमस्तक होतात, आनंद लुटतात, सर्व मोठ्या गुण्यागोविंदाने एकत्र येतात. आणि आम्ही या 10 दिवसांमध्ये विविध कार्यक्रम राबवतो. त्याच्यामधील म्हणजे अगदी आगमन सोहळा असतो, त्याच्यापासून चालू झालेली ते घटस्थापनेपासून, प्रतिपदेपासून त्यापुढे विविध कार्यक्रम येत असतात. त्या वयाप्रमाणे जवळजवळ सर्वांना आनंद मिळेल अशा प्रकारचे कार्यक्रम आम्ही राबवतो, जेणेकरून सर्वांना या उत्सवामध्ये साजरं आपली हजेरी लावता येईल आणि आनंद लुटता येईल. तर मुलांसाठी विविध कार्यक्रम, ज्येष्ठांसाठी म्हणजे आरोग्य शिबिर, त्या दरम्यान आताच आम्ही 3 आरोग्य शिबिर घेतलेले आहेत, रक्त तपासणी मोफत, त्याचबरोबर चष्मे, असे विविध कार्यक्रम घेतो आहे. त्याचबरोबर मुलांसाठी फॅन्सी ड्रेस म्हणजे वेशभूषा स्पर्धा, चित्रकला स्पर्धा, विविध स्पर्धा घेतो आहे. त्याचबरोबर इथे जे महिला असतात त्यांच्यासाठी जे आता सर्वांचे आवडते कार्यक्रम असतात, पैठणीचा खेळ वगैरे वगैरे, ते पण चालूच आहेत. विविध विविध संस्था आहेत त्या आमच्याशी जोडल्या गेल्या आहेत की जेणेकरून त्यांनाही आमच्याबरोबर प्रमोट व्हायचं आहे. कारण आम्ही 40 वर्ष अगदी अहोरात्र आमचे जे मंडळातले अध्यक्ष आहेत आमचे दीपक सकपाळ, सेक्रेटरी अशोकजी मोरे आणि सर्व कार्यकर्ते हे परिश्रम घेऊन अगदी सर्वांना एकत्रित करून हा कार्यक्रम मोठ्या उत्साहाने करतात. म्हणजे आता नवतरुणांनाही आम्ही तेवढाच वाव देतोय. आमचे हे उपसेक्रेटरी आहेत सचिन मामुनकर, त्याचबरोबर हे पुजारी आहेत. 9 दिवस पूजा म्हणजे हे देवीची स्थापना ही आम्ही नुसती मूर्ती देखावा म्हणून न करता ही स्थापना ही प्राणप्रतिष्ठा केली. आणि म्हणजे आमच्या परिसराचा असा अनुभव आहे की नवसाला पावणारी mulundची महिषासुरमर्दिनी या नावाने आम्ही प्रचलित आहे. म्हणजे अगदी नवसाचे 1000 नारळ इथे पडतात की जेणेकरून आपल्या ज्या काही मनोकामना आहेत त्या पूर्ण होतील या इच्छेने बरेच लोक इथे येतात. तर मंडळाला 40 वर्ष झाली.
किती वर्ष झाली या मंडळाला?
40 वर्ष आम्ही हा हळूहळू जो उपक्रम जो होता तो वाढत गेला, त्याचे महिमा वाढत गेला, लोकांपर्यंत प्रचिती आली. अगदी विक्रोळी घाटकोपरपासूनचे आमच्याकडे भाविक येतात ज्यांना चांगले अनुभव आलेत की त्यांनी इथे काही गोष्टी त्यांच्या मनोकामना होत्या त्या व्यक्त केल्या आणि त्या पूर्ण झाल्या. त्यामुळे ते विशेष झालेलं आहे. तर त्यामुळे आम्ही तेवढेच भावनिक जोडलेले आहोत. आम्ही जन्मापासूनचे हे सर्व जे आहेत ते इथेच जन्माला आलेले आहेत, त्यांनी पाहिलेला आहे उत्सव होताना वाढताना. तर मोठा आनंद असतो आमच्याकडे, सण असतो.
मंडळाची स्थापना कशी झाली?
मंडळाची स्थापना इथे राहणारे जे आम्ही लोक आहोत, एक इथे सांप्रदायिक म्हणजे जे हे आहे सामाजिक आहेत, म्हणजे जी लोकं आहेत धार्मिकतेला जोडलेली खूप सारे लोक आहेत, जे म्हणजे आपलं जे भजन आहे ते त्याची जी परंपरा आहे किंवा कीर्तन आहे, तिथे बुवा मंडळ माळकरी जो समाज आहे जो विठ्ठलाला जोडलेला आहे तो बऱ्यापैकी मोठा इथे आहे. आणि त्यांच्या माध्यमातून आम्ही पुढे पुढे वाढत गेलो. सोसायटीचे जे होते आधीचे जे लोकं आहेत आजच्या तारखेपर्यंत, म्हणजे ते सर्वही आपली जी वारी असते तिथपासून आमची सुरुवात आहे. म्हणजे आम्ही पंढरीची वारी असते ते आमच्या इथून वारी निघायची, आषाढी कार्तिकी वारी. मग त्याच्यातून ही संकल्पना आली की मुलांसाठी काहीतरी असायला हवं आहे, काहीतरी पुढे भविष्यामध्ये आपण कसे एकत्रित राहू, सर्व विखुरलेले एकत्र कसे आणता येतील. इथे 3-4 विभाग आहेत वेगवेगळे, मग त्याच्यातले सर्वांना एकत्र आणण्यासाठी हा मला मार्ग मिळाला. आणि त्याच्यातून आम्ही खूप चांगले, आमचे जवळजवळ 200 सभासद आहेत जे त्यांचं योगदान देतात, त्याच्या व्यतिरिक्त आमचे सभासद आहेत. त्यामुळे हे मंडळाची स्थापना अगदी शून्यापासून चालू झाली, पण आज आम्ही वेल सेटल आणि विविध कार्यक्रमांच्या माध्यमातून आम्ही एक जवळजवळ 4000 लोकं जेवतील एवढा मोठा भंडारा आयोजन करतो. आणि त्याच्यामध्ये मोठ्या हिरिरीने भाग घेतात सर्व दानशूरदाते, म्हणजे खूप सारे दानशूरदाते आहेत, त्यांची लिस्ट लागलेलीच आहे आणि ते येत आहेच, ते चालूच राहिलं. म्हणजे देवीचा महिमा काय कमी होत नाही आहे.
तुम्ही महाआरती आणि दुर्गा दौंड ह्या विषयी.
हा दुर्गा माता दौड, दुर्गा माता दौड हे विशेष करून आहे ना जोडलेले आहेत आपल्या शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानला, तर ते बोलतील.
हां.
नमस्कार, माझं नाव सचिन आत्माराम म्हामुणकर. मी या मंडळाचा उपसचिव आहे. पहिली गोष्ट आता ते दुर्गामाता दौडबद्दल आपण सांगितलं, त्याबद्दल दोन शब्द बोलावेसे वाटतात. एक म्हणजे ही प्रेरणा आम्हाला परमपूज्य संभाजीराव भिडे गुरुजी यांच्या माध्यमातून आम्हाला प्राप्त झाली. आपल्या इथे बरेच अशी आम्ही मुलं आहोत, माझ्यासारखे पण आहेत बरेच जण आम्ही असे की त्यांनी जे धारकरी त्यांनी जे राबवतात मोहीम वगैरे, त्यांचे विविध उपक्रम आहेत. ती एक युवकांना एक म्हणजे चांगली दिशा देण्यासाठी, ते व्यसनमुक्त होण्यासाठी वगैरे असे त्यांचे उपक्रम असतात. तर ती मोहिमेचा एक उपक्रम असतो त्यांचा 5 दिवसांचा वगैरे, वेगवेगळ्या गडावरती, एका गडावरून दुसऱ्या गडावरती. त्या काळी शिवकाळात त्या मार्गाने महाराज त्यांचे मावळे गेले असतील, त्यांचा तो म्हणजे मावळा म्हणून एक जगण्याची संधी देतात त्या टायमात आणि तो अनुभव देतात तरुणांना. असं त्यांचा एक उपक्रम झाला. दुसरा एक उपक्रम म्हणजे बलिदान मास, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज बलिदान मास, तो 40 दिवसांचा आपला तो बलिदान मास पाळला जातो. त्यावेळेला म्हणजे मिष्टान्न वगैरे असं कोणत्या उत्सवात जाऊ नये असं सगळं टाळणं, म्हणजे एक प्रकारे आपल्या घरातला व्यक्ती धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज जसं औरंगजेबाने त्यांना हाल हाल करून मारलं, तर त्यांची एक म्हणजे आपल्याप्रती काहीतरी त्यांना देणं आहे, तर ते जपावं त्यासाठी आणि त्यांची कळ आपल्याला पण थोडीशी लागावी म्हणून तो 40 दिवसांचा बलिदान मास आम्ही पाळतो. आता एक आणखी आला की ह्या दुर्गामाता दौड. तर दुर्गामाता दौड हा असा उपक्रम आहे की 9 दिवस जो नवरात्रीचा जो सण साजरा होतो त्या 9 दिवसाच्या दरम्यान दररोज पहाटे सकाळी 5 वाजता 6 वाजता अशी ती दौड सुरू होते. परंतु आता झालं असं की आपण शहरामध्ये राहतो आणि आता सुट्टींचे वगैरे बरेच जण कामाला वगैरे असतात, तर त्यामुळे आम्ही आपल्या इथे ह्या श्रीरामनगरमध्ये आम्ही ती दौड शक्यतो रविवारी आयोजित करतो, जेणेकरून सर्वांना त्यात सहभागी होता येईल. मग महिला येतात, काही मुली येतात, बरेच असे लहान लहान मुलं वगैरे त्यांना घेऊन ते आम्ही दौड काढतो. त्यामध्ये दौडीमध्ये विविध अशी गीतं वगैरे म्हणली जातात, म्हणजे स्फूर्तिदायी अशी महाराजांची गीतं वगैरे, त्यांचे परमपूज्य भिडे गुरुजींचे काही श्लोक आहेत, ते श्लोक म्हणून ते प्रेरणा देण्यासाठी ते श्लोक म्हणत ती दुर्गामाता दौड निघते वगैरे. आणि शेवटला 10व्या दिवशी म्हणजे दसऱ्याच्या दिवशी एक महादौड होते, ती मुंबईला होते. मुंबईमध्ये जेवढे विभाग येतात, mulund, भांडूप, विक्रोळी, हे सर्व विभाग मिळून तिथे एक महादौड होते.
महाआरतीविषयी अधिक जाणून घ्यायला.
आता इथे दोन प्रकारच्या आरत्या आम्ही आयोजित करतो. पहिली म्हणजे महिलांना एक प्रोत्साहन म्हणून एक महिलांसाठी ती आपली
हां.
नारी शक्तीसाठी
स्त्री शक्ती प्रदर्शन दाखवण्यासाठी ती कालच महाआरती झाली. हां, रविवारी ती महाआरती झाली.
रविवारी होती.
जवळपास अशा 100-150 महिलांना अशा आम्ही रांगेत अशा उभ्या करून त्यांना प्रॉपर नियोजन करून आणि त्यांच्या हातात एक धुपारत वगैरे ते देऊन ती आरती आम्ही करतो त्या दिवशी. आणि एक शेवटची जी महाआरती होते त्यावेळेला सोसायटीमधील मंडळातील सभासद, आजूबाजूच्या परिसरातील जेवढे काही सभासद असतील, जे ज्यांना इच्छुक असेल ते जोडप्याने वगैरे येऊन इथे मग ती आरती होते.
जेवढे
ती आरती जवळपास दीड तास तरी आम्ही करतो, जेणेकरून सर्वांना तो मान मिळावा. तर मग अशा पद्धतीने आपलंही समाधान होतं की लोकांना की जो सामान्य असतात की ज्यांना म्हणजे कुठे ते इन्व्हॉल्व होऊ शकत नाही, पण त्यांना त्या आरतीचा मान मिळतो. हे आमचं सौभाग्य आहे, आमच्या मंडळाचं सौभाग्य आहे की आम्ही हे कोणातरी देतोय, त्यामुळे आम्हाला खूप आनंद होतो असे उपक्रम राबवण्यासाठी.
राज्य उत्सवाचा दर्जा मिळाला आहे, तसं नवरात्र उत्सवाला देखील मिळाला पाहिजे याबद्दल.
मिळायलाच हवं आहे, कारण वास्तविक पाहता नवरात्र उत्सव हा आजचा नाही आहे, हा परंपरेपासून चालत आलेला आहे. आपल्या गावामध्ये घरामध्ये घट बसतात, देव बसतात, देवांना 9 दिवस आपण त्याचा जागर करत असतो. त्याच्यासाठी मुंबईवरून आता हजारोनी लोकं जात आहेत आपल्या गावी.
कशासाठी जात आहेत की त्यांच्या घरी देव बसले, पण सर्वच जाऊ शकत नाही, सर्व जाऊ शकत नाही, त्या आईची आपल्या कुलस्वामिनीची सेवा करू शकत नाही, मग ते कसे करणार? तर त्यासाठी अशा ज्या आम्ही आमच्यासारखे छोटे मोठे मंडळ आहेत त्यांच्या माध्यमातून ही सेवा आम्ही स्वतः स्वतः गावी जाऊ शकलो नाही, परंतु आम्ही 9 दिवस ही आईची सेवा करतो, मुलुंडच्या महिषासुरमर्दिनीची सेवा करतो. आम्हाला त्याच्यात समाधान वाटतं की आपल्या कुलस्वामिनीची सेवा केल्यासारखी सेवा इथे होते आणि ती खूप मोठी गोष्ट आहे. आणि या कार्य उत्सवाच्या माध्यमातून समाजाला एकत्रित आणणं, खूप सारे सामाजिक कार्यक्रम घडत आहेत, मग अशा कार्यक्रमाला राज्यस्तरीय दर्जा देण्यात कोणती हरकत आहे? कुठलं काय वाईट तर गोष्ट करत नाही आहे, समाजासाठी हे चांगलंच घडतंय. तर जर चांगलं घडतंय तर त्यासाठी खूप गरजेचं आहे या उत्सवाला राज्यस्तरीय दर्जा देण्याची किंवा महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून जसे गणपतीला प्राधान्य मिळतं तशा प्रकारचं प्राधान्य मिळावं किंवा ज्या काही शासनाच्या मार्फत ज्या काही सूट असतात त्या मिळाव्या, हे अतिशय गरजेचं आहे, जेणेकरून लोकांपर्यंत सामाजिक कार्यक्रम, सामाजिक उपक्रम आणि आपल्या राष्ट्रासाठी काहीतरी करण्याची हीच एक वेळ असते वर्षाने, त्याच्यामध्ये सर्व सहभागी होतात 10 दिवस ते पण. तर माझं मत आहे सर्वांना याचा म्हणजे हीच इच्छा आहे की सरकारनेही त्याच्याकडे लक्ष देऊन आपलं हे करायला पाहिजे की बदल करायला पाहिजेत, की त्या भले काही लोकांनी असा म्हणजे वेगळा सूर नेलेला आहे की एक विशिष्ट राज्याचा आहे कार्यक्रम, असा नाही आहे, हा अख्ख्या देशात आहे. वरती रामनवमी चालू आहे, तिकडे खाली गेलात तर दुर्गापूजा चालू आहे, म्हणजे प्रत्येक अख्खा देश हा आनंदोत्सवात आहे आणि प्रत्येक राज्यामध्ये हा उत्सव वेगवेगळ्या प्रकारे वेगवेगळ्या स्थितीमध्ये चालू आहे. महाराष्ट्रामध्ये फक्त त्याचं स्वरूप या नवरात्र उत्सव सार्वजनिक मंडळाच्या माध्यमातून सर्वांपुढे आलंय, तर त्याला दर्जा मिळण्यात कुठलीही हरकत नाही आणि तो कुठलाही वाईट कार्यक्रम नाही, तो खूप चांगला धार्मिक सामाजिक कार्यक्रम आहे, तर त्याला मिळायला काही हरकत नाही आहे.
मंडळाकडून असं जनतेला कुठला संदेश द्यायचा आहे तुम्हाला?
मंडळाकडून आम्ही जनतेला सर्वात जास्त महत्त्वाचं म्हणजे आमच्याकडे जी आमचा जो परिसर आहे तो स्लममधून आहे, तर स्वच्छता हा आमच्यासाठी खूप गरजेचा विषय आहे, कारण आम्ही आमची घरं स्वच्छ ठेवून त्याचा दर्जा वाढवून त्याचे स्लम म्हटलं की त्याच्याविषयी एक नेगेटिव्हिटी असते, ती निघून जाण्यासाठी माणसांमध्ये ती बदल घडणं गरजेचं आहे. तर ह्या आमच्या जनतेला हा आमचा संदेश आहे की आपला कचरा किंवा आपली जी नको असलेल्या वस्तू आपण ठेवतो घराबाहेर आणि अडचण करतो किंवा येणारे जाणारे रस्ते असतात, अरुंद रस्ते असतात, मग त्या रस्त्यामध्ये आपण आपली जागा अडवून ठेवतो, त्यामुळे भविष्यात सर्वांसाठी तर खुला न राहता प्रश्न उपस्थित होतात आणि ते त्या जागेचीही व्हॅल्यू, जर रस्ता नाही तर व्हॅल्यू नाही आहे, तर खूप अतिशय गरजेची गोष्ट आहे आणि स्वच्छता ही अतिशय गरजेची आहे, कारण त्याच्यामुळे आपलं आरोग्य आणि सगळंच. तर हा जो परिसर आहे तो आहे स्लममध्ये, पण सर्व चांगल्या शिकलेली मुलं सगळेच व्यवस्थित जॉबला आहेत, इथून सेटल होऊ शकतात, परंतु इथे mulund आहे, हे स्वर्ग आहे मुंबईचं आणि खरोखर चांगला परिसर आहे. इथे शाळा, कॉलेज, हॉस्पिटल्स सगळं आहे, सर्वांची घरं आहेत आजूबाजूला, पण इथे या देवीच्या कृपेने इथे रुळलेले आहेत सगळे, पण ते जात नाही.
कल्याण डोंबिवली इकडे सर्वांची घरं आहेत, सर्वांनी घरं घेतली आहेत, सर्वांची मोठी मोठी घरं आहेत, पण इथे समाधानी आहेत कारण इथे हा आनंद मिळतो. वर्षभर हा आनंद बाहेर कुठे मिळणार नाही. कोणाच्या सुखदुःखामध्ये आमच्याकडे एखादा व्यक्ती आजारी पडला तर आम्ही म्हणजे त्या घरचा जो आहे करता धरता तो येण्या अगोदर बाजूवाले 10 जण घेऊन त्याला हॉस्पिटलला पोचतात. अशी आमची परंपरा आहे. त्या परंपरेतून आम्ही एकत्रित आहोत आणि असा हा उत्सव आनंदाने आम्ही साजरा करतो.
आपले सण निसर्गपूर्वक व्हावे म्हणजे इको फ्रेंडली थोडक्यात, त्यासाठी तुम्ही कुठले उपाययोजना केल्या?
दरवर्षीप्रमाणे तुम्ही बघत असाल की देवीचं जे डेकोरेशन आम्ही करतो ते पूर्णपणे इको फ्रेंडली डेकोरेशन आहे. हे हाताने पेंटिंग काढलेले. इथे आम्ही मखरचा किंवा प्लास्टर ऑफ पॅरिस वगैरे असा काही यूज करत नाही. इको फ्रेंडली डेकोरेशन आहे. इवन आम्ही गेट पण तुम्ही बघाल बाहेरचा, तिथे आता आपण गणपतीला वगैरे बघतो की मोठमोठे गेट आणि खूप बोलतात ना अवढव्य प्रकारे दाखवलेलं जातं, पण ते सगळं प्लास्टर ऑफ पॅरिस वगैरे वापरलेलं असतं. इकडे आमच्या इथे आम्ही त्याची दक्षता घेतली की असं काही निसर्गाला हानी पोचेल अशी काही गोष्टी आम्ही केल्या नाहीत. हे आम्ही दरवर्षी डेकोरेशन आमच्याकडं इको फ्रेंडलीच असतं. इवन मंडळाचे सगळे जे सभासद आहेत ते स्वतः करतात. हे पेंटिंग्स वगैरे सगळे हाताने काढलेले आहेत मुलांनी. तर ही दक्षता आम्ही घेतोच नक्की दरवर्षी.
या उत्सवाला इथे कसा प्रतिसाद आहे?
आता म्हणजे हे तुम्ही असं विचारतात की घरात कसं वाटतं, कारण का घरात सगळ्यांना चांगलंच वाटतं. आमचे जसं आता आरती होईल आता समजा, त्यानंतर दांडिया रास होईल, गरबा होईल आणि सगळी मुलं नंतर इकडे रात्रभर तुम्ही जर थांबून बघाल ना तर इकडे जवळजवळ 50-60 मुलं अशीच असतात. त्याबरोबर महिलाही असतात, त्याबरोबर लहान मुलीही असतात आणि त्याचबरोबर तुम्ही बघाल तर बाहेरून येणारी माणसं रात्री जास्त येतात दर्शनाला. म्हणजे प्रतिसाद तर खूप आहे, पण तुमच्या चॅनलच्या मार्फत मी अजून सांगण्यात इच्छुक आहे की ज्यांना यावंसं वाटत असेल त्यांनी नक्की आवर्जून या आमच्या इथे. तुम्ही बघा आम्ही कसं काय हे करतोय, कारण का ही सुरुवात इकडे लावलेल्या ह्या फोटोपासून झालेली आहे. पहिला एक फक्त असं ते बोलतात ना, एक खांबा होता, त्याच्यावरती हा फोटो लावून नवरात्र उत्सव चालू झालेला. ती आज त्याचं एवढं मोठं भव्य रूप झालेलं आहे. तर हे कसं झालं, इकडचे सभासद काय काम करतात हे तुम्ही इकडे आल्यावरती तुम्हाला कळेल. तर प्लीज तुम्ही आमच्या मंडळाला भेट द्या ही अपेक्षा करतो तुमच्या.
आई मुलुंडच्या महिषासूर मर्दिनीचा नमो पार्वती पते. हर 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 हर.